नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या MPSC typing era YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशवाले तुम्ही नाराज होऊ नका, तुमच्यासाठी पण मी तेवढा अभ्यास करून शब्द काढलेले आहेत, तुम्ही पण अजिबात नाराजी ठेवू नका. तुमच्यासाठी पण त्या मराठी व्हिडिओमध्ये जसं सांगितलं तसे शब्द इंग्लिशसाठी पण तयार केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या शब्दांचा तुम्ही वारंवार चांगली प्रॅक्टिस करून तुमची स्पीड तसेच ॲक्युरसी वाढवू शकता. तसेच ह्या शब्दाचा वारंवार प्रॅक्टिस केल्यामुळे तुमचा फायनल एक्झाममध्ये कॉन्फिडन्ससुद्धा चांगला वाढेल, कारण की हे शब्द पॅसेज कुठलाही असो हे शब्द येण्याची शक्यता आहेच. तर विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण आता वन बाय वन ते शब्द. तर सुरुवातीला हे स्क्रीनवर तुम्हाला एक चार्ट दिसेल, त्या चार्टमधले तुम्ही शब्द करून घ्या. जसे त्याच्यामध्ये आहे I, we, you, you, he, she, it, they, तसेच त्याचे काही प्रकार आहेत ते करून घ्या. तसेच आणखी काही शब्द आहेत जे की मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे नोट डाऊन करून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा, किंवा मला वेळ मिळाला तर मी PDF पण त्याची टाकून देईल चॅनलला, जे की तुम्ही प्रिंट काढून मग तुम्हाला तुमच्या डेली प्रॅक्टिसमध्ये यूज करता येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नंतरचे शब्द आहेत on, above, over, upon, us, below, under, in, into, inside, at, between, among, with, without, across, against. तसेच आता हे चार शब्द तर तुम्ही लक्षातच ठेवा, this, that, these, those, हे काय हे चार शब्द हे तुम्हाला माहीत आहे, हे शब्द येऊ शकतात म्हणून. तर हे शब्द तसेच ईच आणि एव्हरी. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आणखी काही इंग्लिशचे शब्द आहेत तर ते बघा. हां, आणि हे कंजक्शन आहेत, हे तर बरं येण्याची शक्यता आहेच. तर जसे की and, as well as, not only but also, nor, or, but, still, only, hence, therefore, for. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तसेच काही आपले हेल्पिंग वर्ब आहेत, am, is, are, was, were, has, had हे शब्द. तसेच आपले काही मॉडल ऑक्झिलरी आहेत ते त्या तुमच्या पाठ पण होऊन जातील, जसे की शाल, should, will, would, ह्या ज्या काही मॉडल ऑक्झिलरी आहेत त्याचा एक फोटो बघून घ्या तुम्ही. तर ह्या मॉडल ऑक्झिलरीसुद्धा येऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वरवर जरी हे म्हणजे सोपं वाटत असलं तरी तुम्ही जर का ह्या शब्दाची चांगली व्यवस्थित प्रॅक्टिस केली, वारंवार जर हे शब्द टाईप केले तर निश्चितच तुम्हाला येणाऱ्या स्किल टेस्टमध्ये याचा फायदा होईल. हे शब्द टाईप करायच्या आधी तुम्ही हे वाचून घ्या आणि नंतर बघा, तुमच्या पॅसेजमध्ये बारीक ऑब्झर्वेशन करा, हे तुम्हाला शब्द येतात की नाही बघा. शेवटी काय आहे, शेवटी पॅसेज म्हटलं की वाक्य आणि वाक्य म्हटलं की शब्दांचा खेळ. तर ह्या शब्दांची प्रॅक्टिस केल्यामुळे नक्कीच तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर का तुम्हाला या व्हिडिओ सिरीजचा खरंच फायदा होत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रॅक्टिस जी आहे त्याच्यामध्ये अजिबात ढिलं पडू नका. तुमची प्रॅक्टिस जोरदार पद्धतीने सुरू असेल मी अशी अपेक्षा करतो, कारण की तुमची प्रॅक्टिस चांगली असेल हे मनात गृहीत धरूनच मी तुम्हाला नवनवीन कन्सेप्ट सांगत आहे. जर का तुम्ही चांगली प्रॅक्टिस केली नाही तर माझीसुद्धा ही मेहनत वाया गेली आणि तुमचीसुद्धा. तर विद्यार्थी मित्रांनो, मस्तपैकी प्रॅक्टिस करा. तुमच्या या स्किल टेस्टमध्ये तुमची स्किल टेस्ट होईपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. तर भेटूया मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.